श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपण आपल्या चॅनलमध्ये अनेक स्वामींचे संदेश, कथा पाहतच असतो. त्याचप्रमाणे आज आपण गजानन महाराज प्रकट दिन कशी करावी व मानसपूजा कशी करावी हे पाहणार आहोत. आज तीन मार्च दोन हजार चोवीस आहे. आजच्या दिवशी गजानन महाराजांचा प्रकट दिन म्हणून साजरा केला जातो. शेगावीचा राजा, शेगावीचे संत म्हणून यांची ओळख आहे. यांचा प्रकट दिन आज रविवार म्हणजे तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी आहे. गजानन महाराज प्रकट दिन केवळ महाराष्ट्रातच नाही तर वे देश विदेशात भाविकांकडून साजरा केला जातो. टाळ मृदुंगाच्या गजराने विदर्भ पंढरी शेगाव नगरी दुमदुमत जाते. लाखो भाविक शेगाव येथे जाऊन महाराजांचे दर्शनही घेतात. मात्र इच्छा असूनही शेगावला जाता येत नाही, तर अशा वेळी गजानन महाराजांची मानसपूजा कशी करायची तर ते आज आपण जाणून घेणार आहोत. आपण आपल्या आराध्याची, देवतांची, संतांची पूजा करतोच, ती देवांसाठी नाही तर आपल्या मनशांतीसाठी करतो. आजच्या धकाधकीच्या जीवनात देवांचे द्वारे उभे राहायला दोन क्षण सवड मिळत नाही. अशा वेळेस मनाला रुखरुख लागू लागते. शास्त्राने दिलेल्या मानसपूजेचा पर्याय नक्कीच निवडावा. असे सांगितले जाते की मानसपूजा करताना देवपूजा करतो तसाच विधी करावा. मनाचा गाभारा स्वच्छ करून ठेवावा. आपल्या हृदय मंदिरात देवाचे आवाहन करावे. भक्तिभावाची फुले अर्पण करावीत. श्रद्धेचा धूप लावून मनापासून प्रार्थना करावी. एवढी सोपी मानसपूजा केली की तुम्हाला नक्कीच गजानन महाराज प्रकट होतील व तुम्हाला प्रसन्नही होतील. गजानन महाराजांच्या प्रकट दिनी भाविक दर्शनाला शेगाव संस्थानी आवर्जून जातात. ज्यांना प्रत्यक्ष जाऊन दर्शन घेणे जमले नाही त्यांना ही मानसपूजा नक्की करावी व ज्यांचे दर्शन होते ते लोक भाग्यवानच समजले जातात. यांची मनोभावे पूजा केल्याने गजानन महाराज तुम्हाला नक्की प्रसन्न होतील. भावमनी ठेवून करा मानसपूजा. गुरु गजानन सांगे नाही सक्तीची मूर्ती पूजा, भावमनी ठेवून कर मानसपूजा. गुरु गजानन सांगे नाही गेलात मंदिरी तरी हात जोड मनोमनी भक्ती असू द्या अंतरी. गुरु गजानन सांगे नको पूजन अर्चन, करा माझे स्मरण करण्या मला आवाहन. गुरु गजानन सांगे नको पेटवू तो दीप, सोडा अहंपणा येथे जाळा मीपणाचा धूप. गुरु गजानन सांगे नको ती तेलवात, मोहवासनेची वात, टाळा ओवळुनी प्रपंचात.
गुरु गजानन सांगे नसू दे दुर्वा हिरव्या, मान जपाच्या जुड्या तुम्ही मला व्हाव्या। गुरु गजानन सांगे नको मोदक एकवीस, करा त्यास अन्नाने तृप्त तो भुकेले असेल कासावीस। गुरु गजानन सांगे नको पिठले भाकरी, धावा त्यांच्यासाठी ज्यांना मदत आहे जरुरी। असा माझा गुरु गजानन आहे भावाचा भुकेला, नाही कशाचीच अपेक्षा काव्य पुष्पांनी पुंजला। श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते।